संगमनेर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आज सेवा समितीच्या उमेदवार मुजीब खान पठाण आणि नसीमबानो पठाण यांच्या प्रचारासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरातांची सभा पार पडली. जोर्वे नाका येथे झालेल्या या सभेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. सभेत बोलताना थोरात म्हणाले, ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी निर्णायक आहे. संगमनेर हा आपला गड आहे आणि तो अधिक मजबूत करणं ही आपलीच जबाबदारी आहे. त्यांनी पुढे गंभीर आरोप करत स्पष्ट केलं, मागील एक वर्षात संगमनेरमध्ये गुंडशाही आणि दडपशाहीचं प्रमाण वाढलं आहे. आता या वातावरणाला पूर्णविराम देण्याची वेळ आली आहे. पाहूया थोरात त्यांच्या भाषणात अजून काय बोलले.
आपल्या सगळ्यांसाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची ठरणार आहे. एक वर्षापूर्वी विधानसभेमध्ये वेगळा निर्णय झाला, वेगळ्या गोष्टी घडल्या, त्या फक्त संगमनेरला घडल्या असं नाही, तर अनेक पद्धतीच्या चुकीच्या गोष्टीचा वापर करून भारतीय जनता पक्ष ही सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत असतं. ते आपण पाहिलं, महाराष्ट्रात पाहिलंय, त्यांनी ज्या पद्धतीनं ती सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केलाय. आपण बिहारमध्ये सुद्धा असंच पाहिलंय की काय फार निरोगी पद्धतीनं नसतं, ते सत्ता मिळवण्याकरता काही करण्याची पद्धत भारतीय जनता पक्षाची आहे. ती सत्ता धर्माचा वापर करतील, पैशाचा वापर करतील, त्याच्यातून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न ते करतायत. आपण आपली काळजी घ्यावी लागणार आहे. पहिलं संगमनेरची आपला गड आहे, संगमनेर आपला किल्ला आहे, तो पहिला मजबूत करण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचं. वर्षभरामध्ये काय पाहिलं आपण? वर्षभरामध्ये नवीन आमदार झाले, आमदार होऊन त्यांनी काय केलं? खरंच जो आमदार होतो, मी चाळीस वर्ष आमदार राहिलो, मी कधी समाजा समाजामध्ये भेद करण्याचा प्रयत्न केला नाही. एवढंच नाही, दुसऱ्या पक्षाला सुद्धा वेगळं समजलं नाही, ते सुद्धा माझी जनता आहे, त्यांच्याकरता सुद्धा आपण काम करीत राहिलो, तुम्हाला सगळ्यांकरता काम करीत राहिलो. आता यांना सोपा उपाय शोधता येते, धर्माचं राजकारण करायचं म्हणजे काम करण्याची गरजच नाही असं त्यांना वाटतं. भेद करण्याचा प्रयत्न चाललाय, माणसा माणसामध्ये भेद, समाजामध्ये भेद, हे सगळं चुकीचं चाललेलं आहे. आपल्याला संगमनेर एक, सर्व जाती धर्म पंथ काही असो, आम्ही एक आहोत हे सांगण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. काय पाहिलं वर्षभरामध्ये? गुंड वाढलेत, आता गुंड गुंडगिरी करायला सुरुवात झालेली आहे, काळे धंदे जोरात सुरू झालेले आहेत.
अंमली पदार्थाचा वावर वाढलेला आहे. ड्रग्ज हा प्रकार आलाय. कोणी इंजेक्शन विकत आहे, कोणी गोळ्या विकतय. हे कुठून आलं, का आलं, कसं आलं? टोल नाका चालू झाला एक नवा, टोल भरावा लागतो तिथं. रस्त्याचं काम टोल भरा, कोणतं काम निघालं टोल भरा. असा टोल भरून हे सगळे अंमली पदार्थ संगमनेरमध्ये येऊ घातलेले आहे, लक्षात ठेवा. हे सगळं येतं आपोआप येत नाही. सगळं संगमनेर खराब करायचं, तालुका खराब करायचा, पैसा कसा मिळवतो असा प्रयत्न चाललेला आपल्याला दिसतो. आपल्याला काळजी आपल्या संगमनेरची घ्यावं लागणार आहे. आपला किल्ला आहे हा मजबूत करावा लागणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक खूप महत्वाची आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही. अत्यंत महत्वाची निवडणूक या निमित्तानं आहे. आपण समितीच्या नावावर इलेक्शन करतोय. आपण पाहिलं असेल की डॉक्टर तांबेंना, म्हणजे मी आमदार झाल्यानंतर पहिले पाच वर्ष जरा गोंधळाचे गेले नगरपालिकेत, ते दुरुस्त करण्याकरता एक्क्याण्णव साली डॉक्टर तांबे यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक एकत्र पद्धतीने लढवली, पंजाच्या चिन्हावर लढवली, खूप मंडळी निवडून आली आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने दिशा, त्यावेळेस सुद्धा काही विरोधक आले होते, परंतु आपली सगळी मूठ एवढी जबरदस्त एकत्र होतो आपण. हा शहर अत्यंत सुंदर पद्धतीने चालवण्याचं काम डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी केलं. दिशा घालून दिली तर दुर्गाताईपर्यंत नगराध्यक्ष अनेक झाले, उपनगराध्यक्ष झाले, आपले सभापती झाले, नगरसेवक झाले, सगळ्यांनी मिळून हे शहर सुंदर पद्धतीने चालवलं. एकदाही वाद नाही. पहिला असं होतं की नगरपालिकेत काहीतरी वाद व्हायचा, कुणीतरी उठायचा, मारामारी करायचा, एकानं तर एकदा एकाला पाडलं, वरून शाही ओतली, बरोबर आहे ना रे? आणि तिथं जे दंगल झाली तर सगळ्या शहरात दंगल, उगा गरीब जरायचं घर जाळण्याचा कार्यक्रम चालू होता. परंतु तीस वर्षामध्ये अत्यंत शांततेनं हे शहर चाललं, विकासाची वाटचाल झाली. हे शहर स्वच्छ झालं, हे शहर हरित झालं, पाणी मुबलक मिळालं, शांतता सुव्यवस्था राहिली, बंधुभाव आपल्या शहरामध्ये राहिला. हे हे सगळं केलंय आपण. आणि आता मुद्दाम नवी टीम आपण देतो आहोत. मैथिलीताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली ही टीम आपण देतो आहोत. हा आकडा दिसला तेव्हा शेवटी आकडा दिसणार. मागचा वेळचा अनुभव काही चांगला नाही हे तुम्हाला सांगतो. मागच्या इलेक्शनचा अनुभव चांगला नाही, आता ते परवडणार नाही. चूक झाली तर दुरुस्त व्हायची नाही. आणि आम्ही तर किती काळ लढणार, पण शेवटी असं आहे. आपल्याला जपायचं शहराला, आपल्याला जपायचं समाजा समाजातील बंधुभावाला, एक वातावरण चांगलं पुन्हा निर्माण आपल्याला करायचंय. आणि आपल्याला करायचंय महाराष्ट्र दुरुस्त करायचंय, देश दुरुस्त करायचंय आपल्याला, तर सुरुवात इथे करावं लागणार हे लक्षात ठेवा तुम्हाला.
आम्ही भक्कमपणे राज्यघटना जे सांगते त्या पद्धतीनं वागणार आहे. सर्व धर्म समभाव मी बोलणारा माणूस आहे. आम्ही उडी मारली असती तर आम्ही मंत्री झालो असतो, झालो नाही आम्ही मंत्री, विचारायला राहिलोय. अशा वेळेस जर आपले काही लोक भेद करण्याकरता उभे राहिले असतील, आपला पराभव करण्याकरता उभे राहिले असतील, एक मत सुद्धा गेलं नाही पाहिजे त्यांना. एवढंच नाही तर शेजारच्या वार्डांमध्ये सुद्धा काही आहेत उद्योगी बाळ, फार विद्वान समजतात स्वतःला, कायदा तज्ञ समजतात, याच्या त्याच्याशी मैत्री करतात, त्यांची मैत्री चंद्रशेखर चौकातल्या वकिलाबरोबर, हे लक्षात ठेवा. अशांना मतं पडले नाही पाहिजे, लक्षात ठेवा. तुमचे मित्र कोणी असतील, नातेवाईक असतील, ओळखीचे असतील, ते बोललं पाहिजे, अजिबात नाही मतं पडणार. तुम्हाला विजयी करायचं, आपल्याला आपल्या समितीला विजय करायचं, सेवा समितीला विजय करायचंय, प्रचंड मताधिक्यानं विजय करायचंय. एक एक मताची काळजी घ्या. आपला विजय असा असला पाहिजे, इतका चांगला असला पाहिजे की महाराष्ट्राला चमकून पाहिलं पाहिजे, इतकी काळजी तुम्हाला घ्यायची आहे, हे लक्षात ठेवा. आणि भक्कमपणे पाठीशी राहा. सिंहाचं चिन्ह लक्षात ठेवा, जिथं सिंह दिसत तिथं शिक्का, तिथं बटन दाबायचं. एवढाच एक कार्यक्रम करा आणि आम्हाला विजयी करा. तुमचे काम हे आता बाकी बोलू नका, कामं तर होतच राहतील, करतच राहू, तिची काळजी करायची काही कारण नाही, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या सभेमुळे प्रभाग पंधरा मधील राजकीय तापमान वाढत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. Unique news, Sangamner.